बघू शकता या गांडलाची साईज बघा, साईज.
माती टाकते त्यांना तर मरतील ते.
काय दुसऱ्यांना भेटताय, माझे काही नशीब नाहीत.
भेटलेला आहे पायाला.
आम्ही आम्ही सकाळी आंघोळ करून नाही आलो असं वाटत.
आमचं नशीब फुटकं, आमचं नशीब
बिग साईज अनिकेतने काढले, अनिकेतने. ओ हो, big size, big size, big size.
काय
नमस्कार मित्रांनो, आजचा बेत आहे आमचा मासेमारी. फिशिंगला चाललोय आता आम्ही. रॉड वगैरे दोन आहेत. तर आता वाजलेत साडे अकरा. आता मी आहे
गाडीला नऊ वाजले अकरा.
गाडीला वाजला एक
आंबिवलीला, मामाकडे आहे मी.
हे बघ रे,
राम ना भाई.
पैसा कापा केक.
सर्वजण आम्ही मंडळी चाललोय आम्ही
हे बघ निखिल,
बघू दाखवा
फिशिंगला. कुठे चाललो ती जागा माहिती नाही, यांनाच माहिती आहे, कारण की गाववाले आहेत.
असं एक रॉड टाक
निखिल निखिल
याला का
निखिल,
निखिल सांगणार आहे.
याला.
अ निखिल.
पाववाले सांगतील आम्हाला कुठे झाल्यात.
असं धागा टाक असे
आणि मोकाट
तर खूप खूप मजा येणार आहे फिशिंगला.
जास्त घे, म्हणजे मोकाट आहे तो.
बघूया आपल्याला काय भेटते. तुम्ही नक्कीच बघत राहा, खूप मजा येणार आहे.
कसं केलं त्याने?
अरे सोपं आहे ना.
थांब ना, थांब ना जरा.
काय
आता गल बांधायचं काम चालू आहे आणि पूर्ण थांब थांब सामान दाखव आपला, सामान दाखव थांब. हे बघा, खोलते का नाही यार?
आमचा मामा पण आम्हाला साथ देत आहे. आमचा मामा आमचा
सिसा वगैरे सर्व काय आहे.
आमचा मामा बी साथ देत होता.
तुम्ही शकताय गल कशा प्रकारे बांधत घेतलाय त्यांनी.
माहिती दे ना.
दाखव, हुक लावायला लागेल ना तू डायरेक्ट वाला.
मेहनती आहेत खूप दोघं. डायरेक्ट ये त्याला जॉईन करायचं.
मोठे मोठे खाऊन दिवस चालले नाही पर्यंत मासं पकडायला चालले,
नक्की कोणाला माहिती आहे ते सांगा आधी याच्या. मोठे माहित नाही काय याला काही.
गरीब आहे, गरीब आहे.
काही माहिती नाही.
हा हुक बघा, हा रॉडला डायरेक्ट हुक असते, कारण की सोपा पडते डायरेक्ट याच्यात टाकायचा.
आले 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 आले.
ते ना वार अजून एक अजून एक ही काय, अजून एक ही आहे.
जा, बस झालं दोन. आधी अजून काय
आधी कुशाल,
तुम्ही कसं लावता
एक प्रश्न आहे, याची शेक तरी मासा पकडले का अजूनपर्यंत?
आधी कुशाल.
तुम्ही हाणले आणि का त्या?
अरे मोठा कटले.
मित्रांनो? तीन किलोची जिताडी पकडली आणि तीन किलोची जिताडी
कटल्या भेटलेल्या आणि कटल्या तीन किलो तर हा हा
आणि आता मामाने आमच्या आणलेले आहे.
मामा
तुम्हाला दाखवतो पाल्याचा.
आता वरिष्ठ वरिष्ठांचा सल्ला घे,
नाही नाही, थांब थांब,
पाल्याच
वरिष्ठांचा सल्ला घेऊ थोडा.
तुम्हाला पाल्या मासाचा दाखवता.
ते नाही पाहिजे.
वरिष्ठांचा
ये थांब थांब आम थांब थांब आमच्या
हे बघा
वरिष्ठांचा सल्ला.
हाय गल आणलेला आहे.
आमच्या मामाने गल बघा किती मोठे आणले.
तर ही सुरमईचा सुरमईचा गल आहे हो.
याच्यात कम से कम दहा किलो दहा किलो आणि पाच किलोचा मासा गुतेल असं वाटतं.
हा, टाकायचं कुठं असतं ह्यो?
यो नवीन टाकायचं असतं.
हे तिकडे चालीत.
आणि यो आम्ही आता नवीनच इतिहास घडणार आहोत. गलावर पाला पकडणार आहोत, गलावर पाला मासा.
तर मंडळी आमचं गल वगैरे सर्व काही लाव लावून झालेलं आहे रेडीमध्ये. आता आम्ही निघतोय. सर्वात आधी आपल्याला गांडूळ पकडायला जायचं आहे, कारण की गलाला आपल्याला काहीतरी माश्यांना चारा द्यायला लागेल, तेव्हाच मासे भेटतील आपल्याला.
गांडूळ खत
निखिल काय बोलते मग?
आम्ही गांडूळ नाही लावत, कोलब्या लावतो गलाला. कोलब्या लोक खातात कोलब्या ना, आम्ही कोलब्या लावतो.
ते भावा एक झालेला आहे कापूस.
जितारी पकडायची आम्हाला.
यांचे तंगर वगैरे खाऊन दिवस चालले ना, कोलब्या लावायला चालले ना गलाला यावी.
करा करा.
जितारी शिवाय आम्ही मावरा खात नाही.
आमचा टार्गेट आहे का आजचा टार्गेट आहे आमचा एक टनापर्यंत.
हे तो बघू प्रथम कापूस.
त्याच्यामध्ये पापलेट, वाव आणि असं लोकेशन आहे आमचं तसं.
बत्तीस फुटी कांचन बांधवाला
कम से कम आम्हाला पाच पाच किलोचा तरी मासा भेटेल असा मला वाटते.
चला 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 माऊली, चला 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 परे.
बघूया अनिकेत काय करते.
चल चल, गाडी घ्यायचं, गाडी गाडी गाडी
अनिकेत अनिकेत थर्माकोल.
अरे पण कुठे
इथं वालटूनी वालटून पहिला आम्ही वालटून जाऊ, मुंगूर पकडू.
चला मग भेटूया डायरेक्ट तिकडे.
मुंगरी खूप भैया ना.
आता निघलोय आम्ही. अ बोल, हॅपी जर्नी बोल.
Happy journey.
हा चला चला गाईज.
Bye bye.
Happy journey गाण्याची.
तर मित्रांनो, आम्ही निघलेलो आहे, पाण्याची बॉटल घेतलेले आहे.
पाण्याची वगैरे बॉटल घेतलेले आहे. दोन गाड्या आहेत आपल्याकडे.
अजून अजून बघा, अजून बघू.
एक मित्रांनो आता गांडला गवसत लावल्यात मी. बघा पहिला गांडूल भेटलेला आहे आपल्याला, निखिलने काढलेला आहे. अशी गांडला पाहिजे आपल्याला साईज काहीतरी मोठी काठीची आहे ना. तर मित्रांनो अशी गांडला आहेत आपल्याकडे. बघा ही साईज बघा गांडलाची, दोन तीन भेटले आहेत, बघू शकते. थांबा मी दाखवतो तुम्हाला आतामध्ये. आबा हा बघा गांडूल, टाक. मोठा गांडूल आहे का मोठा? गायच लोकांना दाखव.
यो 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 गाईज,
गायच गांडला जामच मोठे. काय मोठा नाही का?
काय
थांब थांब याला काढतो मी तू तुकडा. हा बघा मित्रांनो, हा गांडूल लावायचा आपल्या गलाला. चला आता गवसतो आता आम्ही. बघू शकता या गांडलाची साईज बघा, साईज
माती टाकते त्यांना तर मरतील ते. थांब तुझ्या. पाच वाजेपर्यंत यायचं नाही.
फुटबॉल फुटबॉल. ए मयूर उभा. तर मंडळी आपल्याला या जागेवर मासे पकडायचे आहेत. बघूया आपल्याला काय भेटते, कारण की आता पाणी होते, भरती चालू आहे आता. जशी भरती पाणी वाढेल तसं मासे लागायला तयार सुरू होईल आम्हाला. अनिकेत गेलाय तिथे. ही जागा आहे आपली. ऐ पब्लिक,
नंदी वाजभर असतात तिथं.
चला बघूया काय भेटते. तुम्ही बघतच राहा.
लालू पण आहे बा, लालू तेल पण लालू
हवा बघा हवा.
लालू तिथे आहे म्हणजे
त्या साईडला डांगर गाव आहे. हा ब्रिज होता त्या गावाला जायला, आता तुटलाय पूर्ण तऱ्हेने तो, तुम्हाला दिसतच असेल.
हा, ये ये.
चला बघूया निखिल, रेडी का? तर अशा प्रकारे गांडूल लावतात, दाखवतो तुम्हाला. क्लोज मधून घे निखिल, क्लोज.
नाही, अख्खा आख तुकडा करता मरल ना गांडू.
अख्खा नाही, डबल
कुठला मेला यो चालते.
लवकर
गांडूळ लावता येणे
थांब, तो इथे गवला बघ,
आहे का?
बस घे.
त्याला दाखव तिकडे दाखव.
बस कर, बंद कर.
भेटलेला आहे पायाला मावरा.
काय
काय माहित पिशवी घे.
शिंगाला आहे. डाकू डाकू डाकू
डाकू.
दाखव आहे.
डाकू भेटलेला आहे. तर आहे- अशा तर
मित्रांनो, डाकू पहिलीच खरेदी झालेली आहे, पहिली खरेदी.
पहिलीच खरेदी पिशवीमध्ये.
आता बघूया मला काय भेटते, तुम्ही बघत राहा. वरची बाजूला लागले ते उचल टाक.
डाकू मंगल सिंग भेटलेला आहे. आता परायला काय भेटतं बघूया.
पहिली बोनी
एक आले उतर, चप्पल कर, चप्पल कर तिथेच. तर बघू शकतात काहीच. परेश परेश पहिली बोनी झालेली आहे, पहिली बोनी झालेली आहे आमची.
बघूया मला काय भेटते. जरा लाव
आणि आता दुसरी बोनीचा प्रयत्न चालू आहे, बघू शकतात.
इधर.
गाईच एक तास झाले, काहीच भेटत नाही आम्हाला. आणि ते दादा सणाला भेटले, मामा सणा ते तुम्हाला दाखवत होता आता त्यांना काय काय भेटले. इकडे आपला काही बघोड आणि गांडला खावा लागले फक्त मास.
वाजव वाजव वाजव
मा आम्ही माशांची पोटाभरा राहिलो.
किती आहे
सबर का फल मीठा होता है, रुको बडा निकालेगा देखो. चालेल, काही समजत नाही हवेचे मुले काय नेते का नाही. तुम्हाला दुसऱ्यांचा मासा दाखवत आहोत त्यावेळी काय काय बघ. काहीच अशा प्रकारे लागलेलं आहे आणि घेतला. आता माझी गांडला खाल्ल्यात बघा तुम्ही, माझी गांडलाच खायला आणि घेतला लागलेला आहे. अशाच तऱ्हेने आम्हाला काळा मासा लागलेला आहे. आणि घेत काय बोलते मग आता चालू आहे ना बोनी. बोनी ईद आली तरी लोक आम्ही बरोबर आणले दोन, निखिल ना प्रथम, त्याच्यामुळे काय जमत नव्हता. फायनली आम्हाला लागलेला आहे काळा मासा. काढ चल. सबर का फल मीठा होता है गाइस, देखते रहो अभी तुम लोग कितना निकालते हैं हम लोग. काय ते
बघू शकतात, स्ट्रगल is real.
पण
आता बघू शकतात पुन्हा एकदा बोनी झालेले आहे. या तऱ्हेने पर्यायला काही बोनी होत नाही.
मला काय अजून कोणी होत नाही काही.
काहीच बघू शकतात भेटलेला आहे.
ओ my God, भेटावा तर कितका भेटले बघा. जाऊ तरी याला सोडेन मी, नको याला, याला काय होते.
झाली बोनी झाली, जाऊ दे, बोनी झालेले. नाही नाही बोनी झाले. हाय गाईज,
मित्रांनो हा खूप छोटा आहे म्हणून आता सोडतो याला परत.
सोडलेला आहे. हा गे गाईज, शेवटी पर्याची बोनी
अर्धा किलो तर पाच किलो वजन नाही आता.
छोटे आहे टेम्पो मग पण चिकना माल आहे, चिकना माल.
झालेली आहे. हा चिकना माल आहे.
टेम्पो मागू का?
मित्रांनो काय जमत नाही घाटात. दोन तीन तास तीन तास झाले काय जमला नाही.
लागले
तन्मय पण आला आता मार्केटमध्ये.
लागले आता.
तन्मय काय बोलते मग?
मोठा आणले.
काय काय वाटतं तुला, भेटेल का काय?
आता एक भेटणार बघ. गण्या गण्या काय बोलते गण्या, भेटेल का गण्या?
तुचकी पण नाही लागत. चला बघूया, हार नाही मानायची, काहीतरी होईलच.
त्या स्पॉट वर जाऊ.
मित्रांनो इकडे काय आमचं काय काम झाला नाही.
बेकार है.
आता आम्ही चाललो दुसऱ्या जागेवर.
दुबई से लाया है इसको.
चला बघूया तिथे काय भेटते का.
परेश कोहली नाम है इसका, दुबई से आया.
एक जण बोललाय आम्हाला तिथे भेटतायत, आता बघूया तिथे भेटतायत का. तन्मय काय बोलते मग?
काय बोलत टाकल्या इथं आराम.
वैतागलो गाईस आम्ही. बघूया आता इथे काय भेटते का. चला मग मित्रांनो, इथे स्पर्धा आहे फिशिंगची, बघू शकताय.
लोक काट्या.
तुम्हाला जाऊ हा थांब मग बघतो. निखिलने खूप सारे पकडले आहेत गाईस.
स्ट्रगल आहे, स्ट्रगल आहे काय, स्ट्रगल आहे.
स्ट्रगल तर थोडा आहे बघा. याला नसते भेट ब्रो.
पीठ आणले काय?
किती भेटलं तुला?
दे ते काय दोन पिशव्या भरल्या.
पीठ पाहिजे का? इकडे कसं काय रे निखिल राखलेलं?
ई बाबा ई.
आता बघूया आपल्याला. ओ my God, हे size big size big size आहे गाईज.
Oh my God, big size सिल्वर पकडायला घेतले हे.
अनिकेत को मिला है
निखिल, निखिल बिग साईज इकडं बघ तुझ्या आयला.
बिग साईज. कुछ नाही, सोड त्याला वापस आहे ना.
सोर.
बघूया आता आम्हाला काय भेटते इथं. चला मग
याचा अर्थ म्हणजे मासे आहेत ते, मासे आहेत, मासे आहेत.
तर मग काय बोलते, आपण पण काढू बिग साईज.
पकडल्यात म्हटलं तर आपल्याला पकडायचे ते.
आम्हाला या भाऊनी सांगला इथे मासे भेटतात, बघूया काय भेटतात आम्हाला. काय साईज बघा ही, राखर वरती.
सोर तो सोर सरकार होऊन जरा साईज त्याच्या एवढी साईज आहे.
निखिलची आवरा आहे निखिल तुझे.
<laughs>
मित्रांनो दुसऱ्यांना भेटताय, माझे काही नशीब नाहीत. आम्ही आम्ही सकाळी आंघोळ करून नाही आलो असं वाटतंय.
आमचं नशीब फुटकं, आमचं नशीब फुटकं. आईला काय बोलू.
सर्व सगळे जण काढतात मासे, पण आम्हीच नाही काढत गाईज, आमच्या नशिबातच नाहीत.
आम्ही सोडून, आम्ही आम्ही तिघं सोडून फक्त मी, अनिकेत, परेश.
अनिकेत बघा कुठे बसलाय.
नशीब चमकवायला आणि
तर मित्रांनो आपण फक्त मजा घ्यायची. दमलो मासे पकडून, एक पण मासा नाही भेटला. अनिकेत आणि आता बघूया ना काय काय भेटते बघा आता.
आता मी तुम्हाला दाखवणार आहे अनिकेत कसे मासे पकडते, बघूया. तन्मय काय
काही बंद झालं.
अरे जरा खाल तिचे ना आणि नेते तुझा तन्मय तो बघ. हा हा आणायला भेटलेला आहे गाईस. याच प्रकाराने साईज दाखव, साईज दाखव. थोडी नॉर्मल साईज आहे आमच्या पिशवीमध्ये बघू शकता. थांब पिशवी खोल ना. कलवा मासा, कलवा.
बारीक आहे, बारीक आहे. बाबा या काय, या
ओ हो, big size, big size, big size.
काय या काय मोबाईल ठेवतो
थांब थांब, आता धर
घेतलं नाही ना बाबा बाबा
तन्मय धर, तन्मय साईज बघा,
मोबाईल ठेवतो मी. खाली घे, खाली घे.
साईज बिग साईज अनिकेतने काढले, अनिकेतने. तर मित्रांनो आता आम्ही जातोय घरी. तुम्हाला दाखवतो आम्ही किती मासे पकडलेत घरी गेल्यावर. चला माझ्या घरीच भेटू. हे नंतर आलं तर हे
टेम्पो मागवले, टेम्पो.
मित्रांनो बघा आम्हाला ही साईज भेटलेली आहे माशांची.
पाणी या करायची सिस्टम आहे,
एवढे मासे आहेत पण मासे एक
फिल्टर करायची सिस्टम आहे.
मेहनती.
नंबर आहेत, एक नंबर. मित्रांनो आता मासे साफ करत घेतलेले आहेत मामीनी. आता याची भुजिंग होणार आहे. माझे लागले ना माग. आता त्या माशांची भुजिंग करू आम्ही.
हे मित्रांनो दाखवू शकता.
बारीक बारीक टाक
शेंगदाणे जातो
गाईज. गौतम कसा लागतो?
एक नंबर
एक नंबर. आता मी चिकन भिजायला देतो, त्याने चालू केलं आहे.
पुरा मार्केट अख्खा कापलाय, अख्खा मार्केट.
एक नंबर लागतो चिकन टाकतो आता. म्हणजे काय टाक खाली मिनी बाई.
कवा खाला
पहिले तो मासा तो सारखा खाल्ले त्याचं.
हो बघ कसा लागते. थम्सअप बिम्सअपची पण जरूरत नाही. खाऊन तर बघ, लिंबू विंबू खतरनाक काम. नुसता मसाला आहे त्याचा. मसाला असं
मसाला आपण जास्त टाइम ठेवले ना त्याच्यामुळे चव आले.
असं का असं लागतं खायला. चायला बरं चालला नाही. मग वरतून असं
तुम्ही अर्धा निखोल गाईज, बघू शकता.
मस्त लागतं खरंच.
मित्रांनो चिकन पण झालेलं आहे आता, तुम्ही बघू शकता तुम्ही.
काय नाही लावलं.
आई.
हो हो, डेअरी भेटत.